मित्रांनो, वासनेचं भूत हे खूप भयानक असतं, जे एखाद्या व्यक्तीच्या डोक्यात घुसलं की त्या व्यक्तीला त्या वासनेशिवाय दुसरं काहीच दिसत नाही. त्या वासनेच्या नादात ती व्यक्ती मोठमोठे अपराध देखील करते. असंच काहीसं घडलं होतं बिहारच्या सुपौल जिल्ह्यामध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव RD, तुम्ही पाहताय क्राईम स्टोरीज विथ RD. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक सत्य घटना पाहणार आहोत जी बिहारच्या सुपौल जिल्ह्यामध्ये घडली होती. सुपौल जिल्ह्याच्या एका गावामध्ये सुधीर मंडल त्याच्या काका काकींसोबत राहत होता. सुधीरचे आई-वडील लहानपणीच वारले होते. तेव्हापासून त्याचा सांभाळ त्याच्या काका काकींनीच केला होता. सुधीर हा गुजरातमध्ये एका कंपनीत काम करायचा. त्याचं लग्नाचं वय झालं होतं म्हणून काका काकींनी त्याचं लग्न करायचं ठरवलं आणि त्याच्यासाठी एक सुंदर मुलगी देखील पाहिली. सुधीर काकांच्या विनवणीवर लग्नासाठी तयार झाला. एक चांगला मुहूर्त पाहून काकांनी सुधीरचं लग्न संजना नावाच्या मुलीसोबत मोठ्या थाटामाटात लावून दिलं. संजना ही दिसायला खूपच सुंदर होती. तिच्या सुंदरतेला पाहून कोणीही तिची स्तुती केल्याशिवाय राहू शकत नव्हतं. पण संजनाला एक अतिशय घाण सवय होती, ती म्हणजे अश्लील व्हिडिओ पाहण्याची. सुधीरला तिच्यावर लग्नाच्या काही दिवसानंतर लगेचच संशय यायला लागला होता. एक दिवशी संजना झोपल्यावर सुधीरने तिचा मोबाईल चेक करायचं ठरवलं. त्याने संजनाची गुगल सर्च हिस्ट्री तपासली तेव्हा त्याला काही कळत नव्हतं की काय करावं, कारण संजनाच्या गुगल सर्च हिस्ट्रीमध्ये पॉर्नशिवाय काहीच सर्च केलेलं नव्हतं. सुधीरला समजलं की आपण वासनेने भरलेल्या मुलीसोबत लग्न केलं आहे आणि कदाचित हे आपल्याला खूप महाग पडणार आहे. सुधीरने दुसऱ्या दिवशी संजनाला विचारलं की तू मोबाईलवर काय पाहतेस? तेव्हा संजना म्हणाली की काही नाही. सुधीर म्हणाला, खोटं बोलू नकोस, मी तुझी सर्च हिस्ट्री पाहिली आहे, तू पॉर्न व्हिडिओ पाहतेस. त्यावर संजना म्हणाली, आपलं नवीन लग्न झालंय, मग तुम्हाला खुश कसं ठेवता येईल, सेक्स नेमका कसा करतात याचं ज्ञान घेण्यासाठी मी ते व्हिडिओ पाहते. मला ते सगळं कसं करतात याची काहीही कल्पना नाही आणि त्या व्हिडिओतून मला खूप काही शिकायला मिळतं. संजनाचं उत्तर न पटणारं होतं, पण सुधीरला ते स्वीकारावंच लागलं. सुधीर तिला म्हणाला, ठीक आहे, आतापर्यंत पाहिलंस, पण इथून पुढे अजिबात नाही पाहायचं. संजना देखील ठीक आहे, नाही पाहणार म्हणाली.
लग्नाला एक महिना झाला. सुधीरला कंपनीतून कॉल आला. सुधीर कामावर निघाला. संजना देखील सुधीरसोबत जाण्याचा हट्ट करू लागली, पण सुधीर तिला सोबत न्यायला तयार नव्हता. सुधीर तिला म्हणाला, पुढील वेळेस तुला घेऊन जाईन, तोपर्यंत तू काका काकींची सेवा कर. संजनाला ते मान्य नव्हतं, पण तिला ते स्वीकारावं लागलं. सुधीर गुजरातला गेला. दोघांचं फोनवर खूप बोलणं व्हायचं. काका काकीही सुधीरला सांगायचे की ती खूप मस्त राहत आहे. पण अश्लील व्हिडिओ पाहणारी मुलगी शारीरिक सुख न घेता किती दिवस राहू शकणार होती? आणि पुढे तेच झालं. हळूहळू संजना आणि सुधीरचं बोलणं कमी कमी होऊ लागलं. पूर्वी दररोजचं बोलणं आता आठवड्यात एकदावर आलं होतं. सुधीर जेव्हा संजनाला फोन करायचा तेव्हा ती कोणाशी तरी व्यस्त असायची. सुधीरला काहीतरी गडबड वाटायला लागली, म्हणून तो सुट्टी घेऊन गावी आला. त्याच्या लग्नाला आता 6 महिने झाले होते. सुधीर घरी आल्यापासून संजनाचं फोनवरचं बोलणं कमी झालं होतं, परंतु तिला कोणतरी वारंवार फोन करत होतं. या विषयावर संजना सुधीरला उडवाउडवीची उत्तरं द्यायची. सुधीर पुरता वैतागला होता. कसंबसं तो संजनासोबत ॲडजस्ट करून घेत होता. एक एक वर्ष निघून जात होतं. संजना आणि सुधीर यांना दोन मुलं झाली. पण सुधीरला ती मुलं माझी नसून इतर कोणाची तरी आहेत असंच वाटत होतं. कारण एक दिवशी सुधीरच्या काकांनी त्याला फोन केलता आणि सांगितलं होतं की तुझी बायको कोणाशी तरी बोलते आणि तो रात्रीचं आपल्या घरात देखील येतो. सुधीरला काय करावं तेच कळत नव्हतं. शेवटी वैतागून सुधीरने त्याचं काम सोडून दिलं व तो गावीच राहायला लागला. गावी काकांना शेतामध्ये हातभार लावायला लागला. पण सुधीरचं टेन्शन आणखी वाढलं होतं, कारण त्याची बायको म्हणजेच संजना त्याला अजिबात जवळ येऊ देत नव्हती. सुधीर विचारात पडला होता की लग्न झालं तेव्हा माझी इच्छा नसताना मला जवळ खेचून घेणारी बायको आज मला जवळ का येऊ देत नसेल? काकांनी सांगितलेली गोष्ट त्याच्या लक्षात होती. त्याने दोन तीन विश्वासातले मित्र संजनाच्या मागावर लावले. त्याचे मित्र त्याला सगळी माहिती देत होते. तेव्हा सुधीरच्या समोर आलं ते सत्य जे काकांनी त्याला फोनवर सांगितलं होतं. संजनाचं शेजारच्या गावातील एका मुलासोबत लफडं होतं. तो मुलगा तिचा कॉलेज क्लासमेट आहे हे देखील सुधीरला समजलं होतं. या विषयावरून सुधीरच्या घरात खूप वाद झाला आणि तो पुढेही होत राहिला.
सुधीरला काय करावं काहीच सुचत नव्हतं. तेव्हा काकांनी त्याला सोडचिठ्ठीचा सल्ला दिला. पण सुधीर संजनावर खूप प्रेम करायचा. तो संजनाशिवाय राहू शकत नव्हता आणि त्यांची मुलं देखील 5-6 वर्षांची झाली होती. सुधीर विचार करायचा, आज ना उद्या संजना नक्की सुधारेल. दिवसामागे दिवस जात होते. संजनाचं लक्ष नवऱ्यावर कमी आणि प्रियकरावर जास्त होतं. एक दिवशी सुधीरने ठरवलं की आज रात्री संजनाने जवळ नाही येऊ दिलं तर तिच्यावर जबरदस्ती करायची आणि तसंच झालं. संजना त्याला जवळ येऊ देत नव्हती. तेव्हा सुधीरने तिच्यावर जबरदस्ती केली. सुधीरची बऱ्याच दिवसांची तहान तर भागली, पण संजनाला ते बिलकुल नाही आवडलं. तिने स्वतःच्या नवऱ्याला धडा शिकवायचं ठरवलं. एक दिवशी ती सुधीरला म्हणाली, मी बाहेर लफडं केलं तरी तुम्ही मला सांभाळून घेतलं आणि मी त्याच्यासाठी तुम्हाला जवळ येऊ दिलं नाही. मी खूप चुकली आहे. मला माफ करा. आजचे आज मी त्याच्याशी सगळे संबंध तोडून टाकते. सुधीरला खूप आनंद झाला. त्याला वाटलं शेवटी संजनाला तिची चूक कळलीच. संजना सुधीरला म्हणाली, आज त्याला शेवटचं भेटून येते आणि इथून पुढे आपण भेटायचं बोलायचं नाही हे देखील सांगते. सुधीर म्हणाला, ठीक आहे. संजना घरातील सर्व कामं आवरून तिच्या याराला भेटायला गेली. ते दोघे भेटले. संजनाने तिच्या याराला जे काही घडलं ते सगळं सांगितलं. यावर तिच्या याराने तिला एक प्लॅन सांगितला आणि तो प्लॅन आजच फत्ते करायचा असंही सांगितलं. त्यानंतर संजना घरी आली. सुधीर तिचीच वाट पाहत होता. तिने आल्या आल्या सुधीरला मिठी मारली व सांगितलं, आजपासून मी फक्त तुमची आहे. सुधीरने तिच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवला. त्याला वाटलं इथून पुढे आपला संसार सुखाचा होणार आहे. त्या दोघांनी त्या दिवशी खूप गप्पा मारल्या. रात्र झाली. सुधीर आणि संजना आजची रात्र लग्नाच्या पहिल्या रात्रीसारखी साजरे करणार होते. त्यांनी सगळी तयारी केली व सुधीरने तिला जवळ खेचले. त्यावर ती सुधीरला म्हणाली, खूप गरमी होते, मी खिडकी उघडते जेणेकरून आपल्याला थंडगार वाऱ्याचा अनुभव घेता येईल. संजनाने खिडकी उघडली आणि लाईटही बंद केली. ती सुधीरजवळ आली व सुधीरला भुरळ पाडू लागली. तिने सुधीरचे कपडे काढले आणि त्याला म्हणाली, फक्त 5 मिनिट डोळे बंद करा, मी तुम्हाला काहीतरी सरप्राईज देणार आहे.
सुधीरने डोळे बंद केले. संजनाचा यार खिडकीत येऊन थांबला होता. सुधीरने डोळे बंद केलेले पाहून संजनाने तिच्या याराला घरात घेतले. सुधीरचे डोळे बंद होते तोवरच संजनाच्या याराने सुधीरचे लिंग एका धारदार चाकूने कापले. सुधीर खूप जोरात ओरडला. संजनाचा यार फरार झाला. संजनाने सुधीरचे कापलेले लिंग उचलले व घरासमोरच्या बागेत फेकून दिले. सुधीरचा आवाज ऐकून काका काकी तिथे आले. सुधीरची अवस्था पाहून सुधीरच्या काकींना चक्कर आली. काकांनी शेजाऱ्यांच्या मदतीने दोघांना हॉस्पिटलमध्ये दाखल केले. सुधीरवर उपचार करण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टरांची गरज असल्यामुळे स्थानीय हॉस्पिटलवाल्यांनी प्राथमिक उपचार करून सुधीरला मोठ्या हॉस्पिटलमध्ये हलवण्याचा सल्ला दिला. काकांनी तत्काळ सुधीरला मोठ्या हॉस्पिटलमध्ये दाखल केले व पोलिसांना घटनेची खबर दिली. पोलिसांनी लगेचच संजना व तिच्या याराला अटक केली. त्या दोघांनी त्यांचा गुन्हा कबूल केला. पोलीस तपासामध्ये हे सगळं का करण्यात आलं याचं उत्तर देखील मिळालं. संजनाला अश्लील व्हिडिओ पाहण्याची लत एवढी लागली होती की तिला रोज शारीरिक संबंध हवे होते, परंतु हे सुधीरला शक्य होत नव्हतं. नवरा दूर असल्यामुळे संजनाने तिची भूक तिच्या याराकडून भागवायला सुरुवात केली होती आणि तिच्या मते माझ्या नवऱ्यापेक्षा जास्त सुख माझा प्रियकर देत होता. लिंग कापण्यामागचं कारण विचारलं तेव्हा संजनाने जे उत्तर दिलं ते हैराण करणारं होतं. ती म्हणाली, माझ्या याराला मी वचन दिलं होतं की तुझ्याशिवाय मी इतर कोणासोबतच शारीरिक संबंध ठेवणार नाही, मग तो माझा नवरा का असेना. संजनाची उत्तरं ऐकून पोलीस देखील सुन्न झाले होते. मित्रांनो, एका बाईला वासनेने असा विळखा घातला की तिला सेक्सशिवाय दुसरं काहीच सुचत नव्हतं. तिच्या डोळ्यावर असा पडदा चढला होता ज्यामुळे तिला आपण काय करत आहोत हेच दिसत नव्हतं. एक वासनेने चांगलं हसतं खेळतं कुटुंब उद्ध्वस्त केलं होतं. सुधीरवर पुढे शस्त्रक्रिया झाली व त्याचे लिंग पुन्हा त्याच्या शरीराशी जोडण्यात आले. संजना व तिच्या यारावर हत्या करण्याच्या प्रयत्नाबाबतचे कलम लावून त्यांना शिक्षा करण्यात आली. सुधीरने पुढे दुसरे लग्न केले व तो दुसऱ्या पत्नीसोबत खुश आहे. घटना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्देश तुम्हाला घाबरवणं नसून फक्त सावध करणं एवढाच आहे. सावध रहा, सतर्क रहा. धन्यवाद.